श्री विघ्नहर्ता गणपती मित्रमंडळ मुकटीच्या वतीने महाआरोग्य शिबिरसह आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते महाआरती संपन्न. याबाबत वृत्त असे की दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री विघ्नहर्ता गणपती मित्रमंडळ वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्तानेच सलग हे दुसरे वर्ष असून या गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी आज दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते 8 दरम्यान भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळेस गोळ्या, औषधे देखील मोफत वाटप करण्यात आले. तर 150 ते 200हून अधिक नागरिक, रुग्ण, ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. तर या शिबिरासाठी भोले विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पारोडा यांचे देखील या ठिकाणी मोलाचे सहकार्य लाभले. तर या कार्यक्रमासाठी डॉक्टर गिरीश वडगावकर, डॉक्टर सुनील पावरा, डॉक्टर सुखदेव थोरात यांच्यासह श्री विघ्नहर्ता गणपती मित्रमंडळाचे अध्यक्ष गुलाब अण्णा सैंदाने, उपाध्यक्ष प्रवीण कुमार साळुंके तसेच आदी सर्व पदाधिकारी यांचे सहकार्य लाभत असून आजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभत आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजन श्री विघ्नहर्ता मित्रमंडळ मुकटी येथील अध्यक्ष गुलाबाअण्णा सैंदाने, उपाध्यक्ष प्रवीण कुमार साळुंके, चेतन पाटील, योगेश पाटील, गणेश सैंदाने, प्रकाश सैंदाने, परमेश्वर सैंदाने, उमाकांत पाटील, सोमनाथ पाटील, सर्जेराव देवरे, गणेश पवार आदी पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मोलाचे असे सहकार्य लाभत असून या ठिकाणी सलग 10 दिवस विविध उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी राबविण्यात आले. तर संगीत खुर्ची, लिंबू चमचा, महिलांसाठी विविध स्पर्धा, या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करणे असे अनेक विविध उपक्रम या सलग 10 दिवस या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त राबविण्यात आले व यापुढे देखील गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येईल असा विश्वास या ठिकाणी श्री विघ्नहर्ता मित्रमंडळ अध्यक्ष गुलाब अण्णा सैंदाने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे करणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमला चंदनाची ओटी कुमकुमचे चरणा हिरे जडित मुकुट शोभतो वरा गुण गुण तेने पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे करणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ वक्र दंडक नैना दासुराचा वापाये सजना संकटी पाळावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे करणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. श्री गजानन महाराज की. गाले लोटांगण वंदन चरणं डोळान पायन रूपाकृतेन आनंद भावे वाणी मने तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव धर्मं मम देव देव. कायेन वाचा पूजात्मना वा पूजात्मना वा हरिस्मरा करोमि यज्ञं नारायण नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं नमः कृष्ण दामोदर वासुदेव हरे हरे श्रीधर माधवं पिता जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नरवे पुरवे कृपादयाचे सर्वांगे सुंदर मुकुटे नूराचे कंठे धरते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित पादा तुझ गौरी कुमला चंदनाची ओटी कुमकुम चेतना हिरे जडित मुकुट शोभतो वरा गुण गुण तेने पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंदर वक्र दंडक त्रिनयना दातुरवाचा वापाये सदना संकटी पाळावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. श्री गजानन महाराज की जय. गाले लुटांगण वंदन चरणं डोळान पायन रूपातुरेण त्रिमेव आनंद भावे वाणी मने तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव धर्मं मम देव देव. कायेन वाचा पूजा स्मरा वा पूजा स्मरा वा हरे स्मरा करोमि यज्ञं समर्पयामि. नारायण नारायण समर्पयामि.
जवळजवळ 10 वाजायला आले तरी एवढी
ते आपल्या सर्वांचे आवडते
अच्युतं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा.
उर्फ बबलू तात्या. सर्वप्रथम या दोघं मान्यवरांचं मी आपल्या मंडळाच्या वतीनं
ही पिंड पण जुनी आहे.
जुनी खूप पुराणी, नवीन घेतली.
जुनीच आहे. मूर्ती नवीन. विसर्जन केलं. हो.
श्री विघ्नहर्ता गणपती मंडळ आजच्या आरतीचे मानकरी आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
माझ्या वतीने सुद्धा आम्ही आपण या ठिकाणी करतोय. अण्णांनी तो आमचा सत्कार स्वीकारावा अशी मी अण्णांना विनंती करतो.
बाबासाहेबांच्या बाबतीत ऐकून होतो की त्यांचं मुक्तीगावावर खूप प्रेम आहे, पण आता जवळजवळ जवळजवळ 10 वाजायला आले तरी एवढी पब्लिक बाबासाहेबांसाठी थांबलेली आहे. त्यामुळे माझी खात्री झाली की जे मी ऐकत होतो, वाचत होतो, हे सगळं सत्य आहे. हे मला त्यांच्या याच्या
ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालाय ते आपल्या सर्वांचे आवडते पुणे येथे स्थायिक असलेले सन्माननीय गुलाबांना
अण्णा बोला.
मी गुलाबराव सदाशिव सैंदाने, माझं प्रॉपर गाव मुक्ती आहे आणि हल्ली माझं वास्तव्य पुण्याला आहे. तर आम्ही हे जे विघ्नहर्ता गणपती मित्र मंडळ इथं स्थापन केलेलं आहे आणि यावर्षी एक गाव एक गणपती याची संकल्पना घेऊन तो प्रोग्राम सादर केलेला आहे आम्ही. आणि सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मुलीच्या रांगोळी स्पर्धा, परत संगीत खुर्ची असे बरेच विविध प्रोग्राम घेतलेले आहेत. आणि बरेचसे मान्यवर आतापर्यंत आरतीला बाळासाहेब भदणे असतील, गिला अण्णा असतील, हे येऊन गेले. आज देखील आपले विद्यमान आमदार माननीय कुणालजी पाटील येत आहेत, त्यांच्या हस्ते आता आरती आहे. आणि अशा बरेचसे आणि आमच्या मंडळाने जो देखावा सादर केलेला आहे तो महाराष्ट्राची लोकधारा म्हणून जे काही आता पूर्वी चालत होतं, वासुदेव म्हणा, जोगतीन म्हणा किंवा डोंबारी म्हणा, हे लोकपावत चाललं आहे आणि त्याचं पुनर्विवाह व्हावं म्हणून आम्ही आमच्या मंडळाने तो देखावा आयोजित केलेला आहे समाजासमोर. आणि तसेच हे जे आम्ही बॅनर वगैरे हे जे लावलेले आहेत तो आता सगळ्यांना हे मिळावं. आणि आजचा जो आमचा मुख्य प्रोग्राम होता महाआरोग्य शिबिर होता आणि त्या आरोग्य शिबिरमध्ये आमच्या अपेक्षेपेक्षा पब्लिकने खूपच आम्हाला प्रतिसाद दिला. म्हणजे जवळजवळ 150 लोकांनी ही तपासणी केली आणि त्यात आमच्या डॉक्टर साहेबांनी राहुलजी कुंवर त्यांच्या टीमने, त्यांचे जे बाकीचे सहकारी, त्यांनी खूप आम्हाला मनापासून सहकार्य केलं. त्याबद्दल आमच्या विघ्नहर्ता गणपती मंदिराच्या वतीने त्यांचं आम्ही सगळ्या टीमचं मनापासून आभार मानतो.
आमच्या मुकटी श्री विघ्नहर्ता गणपती मित्र मंडळ गेल्या 2 वर्षापासून नवीन गणपती मंदिराचं प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षी आमच्या विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री आदरणीय गुलाबराव सदाशिव सैंदाने आणि उपाध्यक्ष म्हणजे प्रवीण भाऊ साळुंके आणि त्यांचे सर्व सदस्य, मित्रमंडळ, कार्यकारिणी, सर्व मार्गदर्शक, मुक्तीचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व ग्रामस्थांच्या अथक प्रयत्न आणि सहकार्याने आमच्या ह्या वर्षी एक गाव एक गणपती मंदिराची संकल्पना आमच्या अध्यक्षांनी या ठिकाणी सुरुवात केल्यानंतर पहिल्या दिवसापासून 11 दिवसापर्यंतचा हा गणपती या ठिकाणी बसवलेला आहे. पहिल्या दिवशीसुद्धा अनेक राजकीय मंडळींच्या उपस्थितीने या ठिकाणी आरती होत आहे. ग्रामस्थांचे प्रमुख अतिथी मंडळी या ठिकाणी रोज आरतीला येत असतात आणि सर्वांचं शैक्षणिक विद्यार्थी, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा, जिल्हा परिषद कन्या मुलींची शाळा याच्यामध्ये जे प्रथम, द्वितीय, तृतीय जे मुली आलेल्या होत्या त्यांनीसुद्धा आमच्या या मंडळाच्या अध्यक्ष, कार्यकारिणीच्या मंडळींनी त्यांना चांगल्या प्रकारचं लहान लहान चिमुकल्या मुलांना बक्षीस दिलं. पुन्हा रात्री अजून 9 ते 11 चांगले संगीत खुर्ची वगैरे असे लहान लहान मुलांसाठी जे खेळ असतात, स्पर्धा असते, ते स्पर्धेमध्ये अनेक बक्षीस या ठिकाणी त्यांनी ते वितरण करतायत आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद गावाने सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि सर्व तरुण मंडळामध्ये एक उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. गावामध्ये सुद्धा एक धार्मिक वातावरण तयार होऊन समता, एकता, बंधुता अशा या मंडळाच्या वतीनं, सर्व गावाच्या वतीनं या ठिकाणी आनंदमय वातावरण होत आहे. आज सुद्धा आरतीला आपल्या गावाचे लोकप्रिय आमदार, धुळे ग्रामीणचे पाणीदार आमदार आदरणीय कुणालजी बाबा यांच्या शुभ हस्ते आणि आमच्या गावाचे राष्ट्रीय युवा नेते, उद्योजक आमचे विशाल दिलीप सैंदाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि त्यांच्या हस्ते आज आरतीचा मान यांना दिलेला आहे. असे अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेले, अजून पुढे येतील. सर्व तरुण मंडळ रोज या ठिकाणी करतायत आणि या मंडळाने पुन्हा विसर्जनासाठी या मंडळाच्या नावाने चांगल्या प्रकारचं टी शर्टसुद्धा मुलांना वितरण केलेलं आहे. अशा या पद्धतीनं आमच्या मंडळाचं कार्य आहे. एवढंच आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना सदिच्छा, शुभेच्छा देतो.